समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. बोरगाव, तालुका तासगाव. आधार सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान बोरगाव यांच्या वतीने यंदाही ज्ञान, विचार आणि संस्कारांचा दीप प्रज्वलित करणारी आधार व्याख्यानमाला 2025 आयोजित करण्यात आली आहे. ही व्याख्यानमाला 25 ते 27 ऑक्टोबर 2025 या कालावधीत होणार असून प्रतिष्ठित वक्त्यांची उपस्थिती आणि विविध विषयांवरील प्रबोधनात्मक व्याख्याने यांची आकर्षक मेजवानी यात रसिकांना अनुभवायला मिळणार आहे. हे आधार व्याख्यानमालेचे सातवे वर्ष आहे. व्याख्यानमालेची सुरुवात शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता होणार आहे. या दिवशी श्री बाबासाहेब परीट शिराळा यांचे विनोदी कथाकथन हे व्याख्यान होईल. हे व्याख्यान कैलासवासी श्रीपाद जोशी यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आले आहे. रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगुले, ईश्वरपूर यांचे आनंदाच्या दाही दिशा या विषयावर प्रेरणादायी व्याख्यान होईल. हे व्याख्यान कैलासवासी जयपाल डोळ व कैलासवासी राजू शेठ डोळ यांच्या स्मरणार्थ घेण्यात आले आहे. या व्याख्यानमालेचा समारोप सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता होणाऱ्या आधार साहित्य पुरस्कार वितरण सोहळ्याने होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सुहास भैया बाबर, आमदार, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ असतील. अध्यक्षस्थानी प्रकाशराव उर्फ बाळासाहेब बापू पवार, तर स्वागताध्यक्ष म्हणून माननीय अशोक तात्या पाटील, अध्यक्ष, आधार प्रतिष्ठान बोरगाव हे उपस्थित राहणार आहेत. ही व्याख्यानमाला आधार प्रतिष्ठान सार्वजनिक वाचनालय, बोरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे पार पडणार असून या प्रबोधनात्मक कार्यक्रमांना परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
ज्याला मुलगी बघायला गेलो होतो त्याला विचारलं, मुलगी पसंत आहे का? ते म्हटलं, मुलगी पसंत आहे म्हटलं, पण मुलीची आई काय बरोबर दिसना म्हटलं. मी म्हटलं, अरे काय चाललंय तुझं? नाही म्हटलं, ते तुला कळणार नाही म्हटलं, पुढच्या 20 वर्षाचा विचार आहे म्हटलं. मी म्हटलं, 20 वर्षाचा म्हणजे आपली बायको 20 वर्षानंतर कशी दिसते हे सासूकडे बघून ठरवायचं म्हटलं. आजच्या जगण्याचा, आजच्या सुंदरतेचा आम्हाला आनंद नाही, 20 वर्षानंतर माझ्या आयुष्याचं काय होणार? अरे माहित नाही जन्माला आलोय कधी आणि संपणार आहे कधी. जन्माची चाहूल 9 महिने आम्हाला अगोदर लागते, पण मृत्यूची चाहूल नसते. तरी सुद्धा माणसं 20 वर्षानंतरचा विचार करतात. ही अवस्था का होते? याला कारण आयुष्याचा आस्वाद घ्यायला आम्ही कुठंतरी विसरलेलो आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.